नाही जेवले का? नाही, ते फोन करून जायचंय.
हा हा, जा जा, केस कापून जा जा.
त्याला भरोसा नाही त्याचा सगळं.
बाजूला असं डिश लाव, असं सगळ्या प्लेट लाव सगळ्या.
हा.
अगं आपण हा, मी पण पुढे होते. हा.
थोडा फोटो काढेपर्यंत मग चटई घेऊन बस.
प्राची तुझी, ए प्राची, तुझे किती kelavan होणार?
हा माझा आठवा की नववा आहे.
आणि कलू आत्याने दिलाय, थोडंसं हटके आहे थोडा.
हा.
ही माणसंच हटकी आहे थोडीशी.
जरा बाजूला राहा, तिचा फोटो काढू दे.
ते ते हे.
ए अक्षय, तूच फोटो काढ, वेदांत काढ. हे राजभोग म्हणजे काय नक्की? काय रसगुल्ला आहे?
तो डबा दाखव.
अरे काय?
सुनू तो
अरे तुम्ही ते न्यायचं होतं ना.
अरे एक्सप्लेन करा.
हा, त्या फ्रेम मध्ये येतंय बाबा.
त्याच्यावरती राजभोग लिहिलंय.
राजभोग लिहिलंय, तुला एक्सप्लेन नाही करताय.
डबा
म्हणजे रा रसगुल्ला टाईप ना सेम.
हा हा, तसाच आहे तो.
छान आहे.
तो बघ तिथे छोटा टोप आहे.
आणि हे काय गाजर हलवा?
हा.
अरे किती गोड खाणार आम्ही गाजर के कलू किती काय काय एवढं कोणाला?
सगळ्यांना.
हे काय फालतू, हे नको, एवढं कोण खाणार?
अरे व्हेज म्हणजे ते नॉनव्हेज नॉनव्हेज ज्यांना खायचं त्यांनी सगळं खा.
हे बघ, ती बसली हो सेलिब्रिटी. हा हा राजभोग.
ए ए
अरे काय रसगुल्लाच आहे रे हा.
हा हा प्रकार वेगळा आहे तो तो.
एक लक्षात ठेव, पियाल्यावर विकासला गोड खावं लागतं.
हा भारी भारी, एक नंबर. मला फेव आवडला तो.
Say hi.
Hi.
Say hi.
Hello hello.
पंखा दाखव ना वरचं. सगळं गार होणार आहे, गारवा आहे.
Say hi. Say hi to everyone. Hi. Tell your name.
औषध वगैरे काय जेवायच्या आधी?
What's your name?
अरे लाजला तो.
कसलं काय?
Hey.
नाही बाय.
नाही ना?
Go to.
का का का?
नाही बाबा, माझी ती सकाळची एक गोळी आणि बीपीची रात्रीची एक गोळी बस.
So shy.
नाटकी करतो तो. हा हो, फुल नाटकी झाली हो त्याची.
हे वरचं नाव आलं ना नाशिक.
ती चुकवू नकोस.
फुल नाटकी चालू आहे ना भाई.
पाणी वगैरे
Drama drama, full drama.
Say hi to everyone. Hi.
एक फक्त तुम्हाला पण सांभाळायचं
Tell your name.
ऐसे हाय.
स्वतःला.
हा.
Say hi.
हा तो बघत पण नाही वर.
लाजतोय आता तो.
हा, आणि सेलिब्रिटी बसल्या इथे आपली, एक नंबर. भाऊजी फुल सेट करतात तिला. आणि वर नाव प्राचीची kelavan सोळं.
अरे इकडचं
ही सुपीक कल्पना. हे सगळे ना वेगळ्या दिमागाचे आहेत सगळे.
प्लेट.
भाई वेदांत, फोटो काढा भाई, एक मिनिट.
तर चालतंय ना.
नाही नाही, जेवण.
तिला रे. अरे भाऊ सजवतायत.
काय खरं नाही हा बाबा.
एक केस एक केस.
अरे पडला काहीतरी केस. अरे हा एक नंबर हा बाबा.
थांब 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 थांब.
काहीतरी राहिलं राहिलं काहीतरी राहिलंय.
काय झालं?
मध्ये बदला इतका
गाजर हलवा आणि राजभोग, अ, कारलं ना, ड्रायफ्रूट, चिकन,
माझा पाय.
काढ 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 लवकर काढ.
रसगुल्ला, हे काय रबडी काय
श्रीखंड.
श्रीखंड.
श्रीखंड आहे.
तुझी दोन घे, तुझी आणि बाबांची घे.
वाव, ते काय आहे फुल फालतू,
एक केस
आम्रखंड.
एक नंबर.
एक एका फोटोसाठी केस पाठी घे. एका केससाठी फोटो पाठी घे.
या केसासाठी फोटो पाठ.
दोन्ही दोन्ही एका केस फोटोसाठी केस पाठी
हा.
एका केससाठी फोटो नाही रे, फोटोसाठी केस मागे.
दोन्ही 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 केस हा, दोन्ही पाठी घे. चालतं जरा आजूबाजू जरा हो, हे हे पुढे घे, हे
एक नंबर.
अरे त्याला काढू दे फोटो बाबा.
पुढे घे.
हा फोटो काढतो तो, फोटो सेशन सुरू आहे.
चालतंय चालतंय.
भाई जेवण बघ ना रेश्मा, एक नंबर. शी, आमच्या वेळेला काय नव्हतं काय?
हा हे काढ, हे काढ.
हा भाऊजी, आमच्या वेळेला काय kelavan वगैरे काय नव्हतं काय?
हम्म? केळवणचा प्रकार.
अरे आम्हाला कोणी बोलवतच नाही जेवायला.
पप्पांचं एवढं kelavan झालेलं की हळदीच्या एक दिवस आधी ते ऍडमिट होते.
आता तुमचं पोस्ट वेडिंग kelavan बघा.
पप्पांच्या लग्नाच्या वेळी.
अरे बा, पप्पांच्या लग्नाच्या वेळेला
हा, म्हणजे त्यांनी एवढं kelavan केलेलं, चिकनच होतं सगळं.
फक्त चिकन दिलं, तांगड्या दिल्या असतील.
ल- हळदीच्या एक दिवस आधी ऍडमिट हॉस्पिटलमध्ये.
With chicken you
अरे यार,
क्या करतात ते मग हळदीच्या सकाळी मग ते आले.
ऐक ना
अरे पण kelavan झालं ना पप्पांचं, आमचं ते पण नाही झालं, आम्हाला कोणी विचारलंच नव्हतं.
चटई घेऊ का? मी अर्धी खाली जाते.
अरे kelavan प्रकार माहितीच नव्हता मला.
हा, काहीच नव्हतं माहीत. अरे चटई कशाला.
हे घे, हे घे.
चिकन आणि
त्या वेदांतला ते सुकं चिकन तोच खाणार आता आमच्या.
मग ह्याच्यात ह्याच्यात याला सांग.
एक नंबर आहे, मला खूप आवडला.
मामांना कोशिंबीर,
दे इथे ते रेशमाला दे.
हा कोशिंबीर दे जास्त मला.
वेदूला.
हम्म, नाही.
प्राची जेवण कसं आहे प्राची?
लेट झालं काय बोलायला?
ते सोना ते चिकन ते हे फ्राय चिकन खा.
प्राचीचे kelavan एक नंबर.
आई येईल.
बस.
वो भरेला करेला मत दो हम लोग को.
सगळं मस्त आहे.
एवढा मोठा नको, अर्धा दे.
हे बघ, या बारक्याची डिश बघ ना केवढी बारकी.
साधं ते थंड पाणी.
नाही नाही, साधं आहे.
ए हा एवढा जेवत नाही काय, एवढी छोटी डिश?
बस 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 बस.
टेस्टवर आहे.
हम्म.
चिकन असलं तर
नाही, नाव नाही सांगितलं. व्हॉट्स your name? बोला नाही कुछ तू.
अजून ओळख नाही ना आमची.
हम्म, लाजतो रे तो फुल यार, शाही आहे.
हे हे- हे बघ सुक्कं घे.
ऐ
बघ, घ्या ना तुम्ही.
<laughs> बघतच नाही तो माझ्याकडे.
थांब थांब, हे बघ हे बघ, हे- ह्यातच दे, का माहिती आहे?
काय लफडी झाली बघ इथे, जेवणाची लफडी झाली हा. भारी हा, एक नंबर.
चिकनचे सगळे तुम्हीच आहेत.
हा, म्हणून म्हटलं ते वेदांतला सुक वगैरे
हे नाही.
हा याला दे, याला. हा चिकनवाला, हे चिकन का बादशाह आहे.
हो.
वेदांत घे.
ते पुढे कर त्याच्यात. बनवतंय. मी फोटो पाठवेन बघ, कोणाला हवा असलं तर सांग.
नाही भारी हा, थोडा वेगळ्या दिमागाचे लोक आहेत तुम्ही रे, खरोखर Super photo.
माया बोलली ती. कायच आहे.
हे मनातून हृदयातून आलं पाहिजे असं सगळं.
हे बघ, हे बघ, इकडे बघितलंस प्राची? प्राची ते बघ. लाईट कुठे आहे?
काय
लाईट लावा ही.
आहे काय बल पाटील
हे सगळा पसारा,
मस्त तुमचं पण छान आहे.
ए वा, मला खूप आवडतात अशा लाईट्स.
हम्म, भारी सुपर.
सगळा पसारा आहे.
तिथे एवढं होतं तिच्यामध्ये मग वरात वगैरे काय बँजो वगैरे सगळं धमाल.
मस्तच मस्तच.
फुल टीपी आहे ना बसून.
हा ना, बाबा असते तर इथे झोपले असते.
कशाला
अरे तिकडे पाहुणे आहेत, तिकडे घ्यायचा तो इकडे घ्यायचा.
आम्ही पाहुणे वगैरे नाव होता बरोबर.
आम्हाला पाहिजे, आम्हाला नको, आम्हाला आहेर नको, आम्हाला पाहुणे हवी.
आम्ही नाव ना पण आम्ही नाव तिथे.
आमका अहेर नको, आमका पाहुणे हवी.
अरे पण आम्ही नाव तिथे, आम्ही जोड्याने देणार की नाही तुम्हाला पाहुणे यार? आम्ही जोडे नाव तिथे गोंधळ होणार आणि
तिकडे गोंधळ होतो ना.
ड्रेस घालू वगैरे शकते इथे मुंबईत, ती घालू शकते, तर सासऱ्यांना वगैरे तर खूप आवडतं असं.
फक्त गावी.
फक्त गावाला, बाकी इथे काय पण नाही.
ते आपल्याला घालायला काय आता आमची तर ती अमरची बायको.
आवडीचा मिळालाय.
हा.
पिकनिकला पिकनिकला
मस्त वाटतंय केळवण म्हणजे
याला पारिवारिक kelavan बोलतात. जे भरपूर लोक येतात ना,
बर्थडे बिड्डे पण आमचा असंच असतो. कोण नाही रात्री जेवलं बिवलं, थोडासा छोटा केक आणला.
बरं वाटतंय.
उगाच आपलं लोकांना दाखवायचं म्हणून केक आणणं, कापणं नाही, ते आपल्याला पण नाही आवडत. बरं मला हळद कुंकू नाही लावला,
ए कुठे गेले?
मला ना हेच आवडतं. व्लॉग तर नाही करू शकत, परंतु थोडासा व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ होईल होऊ शकतो.
ए बा, लग्नाचं टेन्शन नाही मला,
आणि आजचा kelavanचा कार्यक्रम
तीसला गावी पण चालले.
मला हळदीचं टेन्शन आहे.
हे अशोक भाऊजी आणि आपले कलू, आपली माझी बहीण आहे,
सगळं पत्रे
धन्यवाद.
तिच्यातर्फे झाला आहे. धन्यवाद. आम्ही बोलू ना, तुम्ही कसे बोलणार?
सगळे कामं करायला जायचं.
सिद्धी, अक्षय आणि सुकन्या सगळ्यांचे हार्दिक आभार.
पाच तारखेला येणार, बारा तारखेला पुरवणी.
तुम्ही जे हे कार्यक्रम केलात, म्हणजे हा कार्यक्रम खूप पारिवारिक कार्यक्रम वाटला, खूप छानसा असा. बरेच kelavan झाले दोन तीन, त्यातला हा छोटासा आणि पारिवारिक कार्यक्रम खूप आवडला मला. कालू, thank you नाही बोलणार तुला, तुझं कर्तव्य आहे.
आणि बोलणार पण नाही.
आताच लग्नानंतर परत येऊ.
मी तुला thank you अजिबात नाही बोलणार, कारण बरेच वेळेला मी thank you बोलताना लोक बोलतात शिविका देतो, त्यामुळे मी नाही अजिबात नाही बोलणार.
हा.
हा?
अक्षय, thank you वगैरे काय नाही, आभारी आहे फक्त बोलणार.
ए माझ्याकडे वांग, मला वांग नाही खायचं.
चलो bye, thank you so much, thank you,
Bye bye bye.
ए
bye.
Bye.
पिशवी.
Welcome welcome, thank you, welcome.
ही बघ, ही एक पिशवी आहे.